पंढरपूर आषाढी पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांनी केली आर्थिक मदत. संत ज्ञानेश्वर माऊली देवस्थान कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथील वारकरी भाविक दरवर्षी पंढरपूरला पायीवारीसाठी जातात. वाटचालीच्या मार्गावर कोर्टी, तालुका करमाळा येथील ज्ञानप्रबोधिनी निवासी मतिमंद विद्यालय येथे 9 जुलै रोजी माऊलींची पालखी मुक्कामी होती. या विद्यालयात मतिमंद असलेल्या अनेक ठिकाणची विद्यार्थी विद्यार्थिनी घडवले जातात. दिनांक 10 जुलै रोजी सकाळी दिंडी मार्गस्थ होताना विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका व संपूर्ण स्टाफ, विद्यार्थी यांनी पालखीचे दर्शन घेतले. यावेळी भाविक वारकऱ्यांनी मतिमंद विद्यार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत स्वइच्छेने केली. यावेळी जमा झालेली रक्कम ज्ञानेश्वर माऊली देवस्थान कोळगावचे प्रमुख विश्वस्त मधुकर लगड, प्रशांत लगड, राजेंद्र दळवी, विलास डुबल, धनेश लगड यांनी शाळेच्या संचालिका जयश्री बागडे व रोहित बागडे यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी कोळगावमधील वारकरी, भाविक भक्त, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
देवस्थान कोळगाव पायदिंडी सोहळ्याचं 23व्या वर्षी ज्ञानप्रबोधन मतिमंद निवासी विद्यालयात एकदम भक्तिमय वातावरणात स्वागत झालेलं आहे आणि गेली 12 वर्ष ह्या पायदिंडी सोहळा ज्यावेळेस आपल्या पदस्पर्शाने पावन करणारी ही भूमी आणि ह्या सगळ्यांचे वारकरी संप्रदायाचं सगळ्यांचं मी इथं खूप खूप आभार मानतो आणि मनपूर्वक स्वागत करतो आणि आमची दिंडी तुमच्या माध्यमातून पर्यंत पोहोच होते याचा खूप खूप आनंद आहे. जय.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.